नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक सुंदर बातमी घेऊन आलेलो आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय, सेवानिवृत्तीची तारीख या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि आपल्याला जर माहिती आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्य शासन सेवेतील गट अ, ब आणि क संवर्गातील कर्मचाऱ्यांचे वयाचे 58 वर्षे पूर्ण झाल्यानंतर त्यास सेवानिवृत्त केले जाते. तर संवर्ग ड मधील कर्मचाऱ्याच्या वयाच्या 60 वर्षे पूर्ण झाल्यानंतर सेवानिवृत्ती देण्यात येते. ज्या महिन्यांमध्ये वरील नमूद नियत वयोमान पूर्ण होईल त्या महिन्याच्या शेवटच्या दिवशी सदर कर्मचाऱ्यास सेवानिवृत्त केले जाते. ज्या कर्मचाऱ्याची जन्मतारीख ही 1 असेल त्या कर्मचाऱ्याची सेवानिवृत्तीची तारीख अगोदरच्या महिन्याच्या शेवटच्या दिवशी सेवानिवृत्तीची तारीख ग्राह्य धरली जाते. न्यायिक अधिकाऱ्याच्या संदर्भात सेवानिवृत्तीचे वय 60 आहे, परंतु वयाच्या 58 वर्षानंतर सदर प्रकरणी पुनर्विलोकन करण्यात येऊन सेवेत 2 वर्षे मुदतवाढ देण्यात येते. सदर महाविद्यालयातील प्राचार्याचे सेवानिवृत्तीचे वय 65 वर्षे करण्यात आले आहे, तर प्राध्यापकांचे सेवानिवृत्तीचे वय 65 वर्ष करण्यात आलेले आहे. असे असले तरी सेवानिवृत्तीच्या नियमानुसार नियम क्रमांक 10 कर्मचाऱ्यांची 30 वर्षे सेवा अर्हताकारी सेवा पूर्ण झाल्यानंतर राज्य शासनाकडून त्या कर्मचाऱ्यास 3 महिन्यांची नोटीस देऊन सक्तीने सेवानिवृत्त करू शकते किंवा कर्मचारी स्वतःहून शासनास 3 महिन्याची नोटीस देऊन सेवानिवृत्ती स्वीकारू शकतो. कर्मचाऱ्यांची किमान 20 वर्षे सलग सेवा पूर्ण झाल्यानंतर कोणताही राज्य शासकीय कर्मचारी शासनास 3 महिन्याची नोटीस देऊन स्वेच्छा सेवानिवृत्ती स्वीकारू शकतो. अशावेळी अर्हताकारी सेवेमध्ये जास्तीत जास्त 5 वर्षाची वाढ दिली जाते. म्हणजेच कर्मचारी 20 वर्षे सेवेनंतर सेवानिवृत्ती वेतनासाठी पात्र असेल. ही झाली मित्र हो राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय, सेवानिवृत्तीची तारीख या संदर्भातील महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला जर माहिती असेल यापूर्वी तर धन्यवाद. जर माहिती नसेल, नव्याने काही शिकला असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा पहिल्यांदा आला असाल तर, आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर चला भेटूया अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.